नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. उद्या स्वातंत्र्य दिन आपण देशभरात साजरा करणार आहोत आणि या स्वातंत्र्य दिनाला बदलापुरात मुख्यमंत्र्यांची हजेरी राहणार आहे. प्रशासकीय इमारतीचं उद्घाटनाचं निमित्त आहे. मात्र उद्या मुख्यमंत्री येणार आहेत, स्वातंत्र्य दिन आहे, पण स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला बदलापुरातील एका लाडक्या बहिणीला बद मुख्यमंत्र्यांकडून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला आहे आणि त्या लाभार्थी ज्या लाडकी बहीण आहेत त्या आपल्या सोबत आहेत. त्यांना त्या योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता जो आहे तो त्यांच्या अकाउंटवरती प्राप्त झालेला आहे. तीन हजाराची एकूण रक्कम आहे जी त्यांच्या अकाउंटवरती आलेली आहे. आनंदाचा दिवस आहे त्यांच्यासाठी, आजच ती रक्कम त्यांना मिळालेली आहे. आपण त्यांच्याशी बोलूया. सर्वप्रथम तुमचं अभिनंदन, कारण शासकीय योजना म्हणजे आपण म्हणतो की शासकीय योजनांना कुठेतरी केराची टोपली दाखवली जाते आणि शासकीय योजना ज्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचत नाही अशा प्रकारचा एक जनमानसांमध्ये आता हे झालेलं आहे. मात्र तो कुठेतरी खोटा ठरतोय आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ जो आहे तो तुम्हाला मिळालेला आहे. काय सांगाल?
अ, सर्वप्रथम मुख्यमंत्र्यांचे धन्यवाद. <laughs> मला खरोखर अ, ह्याच्यावर विश्वास नव्हता, कारण एक महिन्या अगोदर माझा फॉर्म रिजेक्ट झाला होता आणि फाय डेज अगोदर मी अ, परत रिसबमिट केला.
अरे बापरे, अच्छा.
तर मला मॅडमच्या ऑफिसमधनं एक लेडीज आहेत, त्या माझ्या फ्रेंडच आहेत, तर त्यांनी मला सांगितलं तुम्ही फॉर्म भरा, नक्की तुम्हाला येतील पैसे. तर मग मी परत अ, भ भरल्यानंतर मग मला हे अ, तीन हजार रुपये आलेले आहेत. तर
आपण त्यांच्या अकाउंटवरती बघू शकतोय, त्यांच्या अकाउंटवरती हे जे पैसे आहेत ते आज दुपारी त्यांना प्राप्त झालेले आहेत.
हो, दुपारी एक वाजता.
मेसेज आल्यानंतर काय प्रतिक्रिया होती, काय वाटलं?
मेसेज माझ्या मिस्टरांना आला आणि त्यांनी मला कॉल केला की लाडकी बहीण तुझे पैसे तुझ्या <laughs> दादांनी प- दिले आहेत.
अकाउंटला आले.
तर त्यांना मला अगोदर म्हणजे ख खोटं वाटलं, पण नंतर जेव्हा त्यांनी मला मेसेज सेंड केला आणि पैसे पण पाठवले तेव्हा मला खरोखर खात्री पटली की या ज्या योजना असतात त्या खरोखर अ, सत्य पण असतात.
सर्वसामान्यांच्या फायद्याच्या असतात आणि त्यांना मिळणाऱ्या असतात.
हो, सर, हो हो
म्हणजे शासकीय योजनांवरती तुम्ही विश्वास ठेवू शकता, खात्रीपूर्वक ठेवू शकता.
हो, कारण मी पहिल्यांदा यो योजनेचा फॉर्म भरला होता आणि पहिल्यांदा माझा सक्सेससुद्धा झाला, त्यामुळे अ, विश्वास ठेवू शकतो.
नक्की. उद्या मुख्यमंत्री बदलापुरात येत आहेत, मुख्यमंत्र्यांची भेट घ्यायची इच्छा होतीये का या निमित्ताने?
हो, नक्कीच होतीये, कारण अ, जर त्यांनी मला रक्षाबंधनच्या अगोदर जर त्यांनी मला अ, म्हणजे अ, हे दिले आहेत, हां, तर मग मला त्यांना राखी बांधण्याची खूप इच्छा आहे.
बहिणी म्हणून, हा वा,
<laughs> त्यामुळे त्यांना मला भेटायचंच आहे. जर ते अ, शक्य जर झालं तर प्लीज त्यांची भेट म- म- करून द्या.
नक्की नक्की, आम्ही त्याविषयी नक्कीच मुख्यमंत्र्यांशी स्वतः बोलू.
हो.
आपण त्यांच्याशी बोललेलो आहोत. हा फॉर्म ज्यांच्या कार्यालयात भरण्यात आला, माजी नगरसेविका रुचिता घोरपडे ज्यांचं जनसंपर्क कार्यालय आहे आणि त्या ठिकाणी हेंद्रेपाडा आणि आजूबाजूच्या परिसरातील अनेक महिलांनी फॉर्म भरलेले आहेत.
ही पहिली शासकीय योजना नाही आहे, यापूर्वी अनेक शासकीय योजना आलेल्या आहेत, मात्र या योजनेचा लाभ जो आहे तो आता या महिलेला मिळालेला आहे. त्यांचा आनंद आपण बघतोय. काय सांगाल, शासकीय योजनांवर तसा सर्वसामान्यांचा जास्त विश्वास नसतो, मात्र आता काय म्हण
नसतो. कारण काय, शासकीय योजनांचे वेगवेगळे प्रकार आहेत. लोक सुविधा लोकांपर्यंत खरं म्हटलं तर माहिती पोचत पण नाही, पोचते त्या अप्लाय करतात, पण ते पूर्ण इम्प्लिमेंटेशन व्हायला खूप दिवस जातात, कधी कधी सहा सहा महिने जातात. अशा बऱ्याचशा शासनाच्या योजना आहेत. पण ही जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे ही जुलैच्या सुरुवातीला चालू झाली आणि पंधरा ऑगस्टच्या आधीच माझ्या विभागातील लाडक्या बहिणीला त्याचा लाभ मिळाला आहे. खरंच म्हणजे एक जी सगळी चर्चा होती ह्या विषयावर आत्तापर्यंत सगळीकडे आपण न्यूजमध्ये बघतोय की विरोधक किती जोराने त्याच्याबद्दल बोलतायत की पैसे नाही आहेत, ही खोटी योजना आहे, खरंच पैसे काय मिळणार नाही आहेत, बहिणींच्या तोंडाला पानं पुसली जाणार आहेत, त्यांची मेहनत फुकट जाणार आहे.
त्यांना एक उत्तर मिळालं.
पण आज जेव्हा माझ्या विभागातील लक्ष्मीच्या घरी लक्ष्मी आली तेव्हा मला तिने येऊन सांगितलं.
अरे वा,
सगळ्यात पहिले महत्त्वाचं म्हणजे तिला जिनी आम्ही तर प्रोत्साहन देतोच, पण आमच्या ऑफिसमध्ये काम करणारी अमिता वारिंगे म्हणून आहे, तिने तिला सांगितलं की ताई तू घाबरू नको, तू परत ट्राय कर, पण परत फॉर्म भर, एकदा फॉर्म रिजेक्ट झालाय तर. तिने परत भरला आणि पाच दिवस आधी फॉर्म भरून पाच दिवसात तिला आज दुपारी एक वाजता पैसे प्राप्त झालेत. आणि जॉईंट अकाउंट होतं मिस्टरांचं तिच्या, त्याच्यामुळे मिस्टरांना मेसेज गेला आणि त्यांनी पण इतका त्यांनाही इतका आनंद झाला तिच्या मिस्टरांना की त्यांनी फोन करून तिला सांगितलं, लाडकी बहिणी तुझे पैसे तुला मिळालेले आहेत, रक्षाबंधनचं गिफ्ट तुला आलेलं आहे. तर आज हे तुम्हा म्हणजे पत्रकारांना हे सांगण्याचा माझा हाच उद्देश आहे की ही योजना खरी आहे आणि ह्या लाडक्या बहिणीला जर या योजनेचा लाभ मिळाला आहे तर इतर ज्यांचे अप्रूव्ह झालेले आहेत त्यांनाही हा लाभ लवकरात लवकर मिळेल असा आम्हाला आता इथे विश्वास निर्माण झालेला आहे.
इतर सगळ्या बहिणी
आणि या लक्ष्मीताईच्या माध्यमातून मी सुद्धा आपल्या मुख्यमंत्र्यांचे खूप खूप आभार मानते, आपल्या युतीच्या सरकारचेही खूप खूप आभार मानते की खरंच महिलांचा रोजगार नसतो. बऱ्याचशा महिला अशा असतात की ज्यांचा रोजगार काहीच नसतो, त्या गृहिणी असतात, नवऱ्याच्या पगारातून त्या घर चालवत असतात.
गृहिणी असतात,
हे त्यांचे हक्काचे पैसे त्यांना मिळणार आहेत आणि त्या पैशाचा पण त्या सदुपयोग करतील एवढी तर आम्हाला सगळ्यांना ग्वाहीच आहे. कारण का हे जे पैसे आहेत ते खरंच ज्यांना खरंच गरज आहे अशांना मिळत आहेत आणि अशाच महिलांना त्या योजनेचा लाभ मिळत आहे. त्याच्यामुळे आज खूप आनंद, म्हणजे कसं असतं, कमवलेले पैसे स्वतःचे जेव्हा असतात त्याचा जो आन आनंद असतो त्याप्रमाणेच हे जे सरकारकडून मदत आलेली आहे सर्वसामान्य महिलांना ती आज इथे मिळाली आहे, त्याचाही खूप द्विगुणित आनंद. आणि आज आमच्या प्रोत्साहनाने तिला ते आन पैसे आले त्याच्यामुळे आम्हालाही भरपूर आनंद झाला आहे. आणि तुमच्या माध्यमातून मी लोकांपर्यंत हेच सांगू इच्छिते की ज्यांचे ज्यांचे हे फॉर्म भरलेले अप्रूव्ह झालेले आहेत त्यांनी पण आशा सोडू नका, तुम्हालाही नक्कीच पैसे येतील.
नक्कीच पैसे येणार.
धन्यवाद.
या ठिकाणी माजी नगरसेविका निशा घोरपडे सुद्धा आहेत, ज्यांचा खरं तर नशिबावरती खूप चांगला विश्वास असेल, कारण त्या जेव्हा निवडणुकीला उभ्या होत्या त्यावेळेला त्यांच्या विरोधात कोणी फॉर्म भरलेला नसल्यानं त्या बिनविरोध निवडून आल्या होत्या आणि त्या नगरसेविका झाल्या होत्या. त्यामुळे नशिबावर त्यांच्याहून जास्त कोणाचा विश्वास नसावा. आणि आज कुठेतरी या लक्ष्मी गाधाडे ज्या महिला आहेत, ज्यांचं नावच लक्ष्मी आहे, ज्यांच्या घरात आता लक्ष्मीनं पाणी भरायला सुरुवात केलेली आहे, जरी ती शासकीय योजनेतून मिळालेला लाभ असला तरी ती त्यांच्या हक्काची मदत आहे आणि ती त्यांना मिळालेली आहे. या ठिकाणी निशा घोरपडे यांच्याशी आपण बोलूयात. तुमच्याही कार्यालयात अनेक महिलांनी फॉर्म भरलेले असतील. आज जेव्हा या महिलेला लाभ मिळालेला आहे तेव्हा ज्या महिला तुमच्याकडे येतात विचारायला की आमच्याकडे पैसे येणार आहेत का, कारण आम्ही बघतोय की बरेच जण आम्हालाही विचारत असतात की पैसे कधी येणार आहेत किंवा काय, तर त्यांना तुम्ही काय सांगणार आहात?
सर्वात प्रथम आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे आणि आपले उपमुख्यमंत्री सन्माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांना मी खूप खूप धन्यवाद देऊ इच्छिते, कारण का यांनी दोघांनी मिळून, म्हणजे अजित पवार देखील आहेत, या तिघांनी मिळून महिलांसाठी जी लाडकी बहीण योजना ही योजना अंमलात आणली आणि तिचं ती पूर्णत्वासुद्धा आज होत आहे, कारण या लक्ष्मीताईंना पैसे आलेले आहेत आणि तेही जसं सांगितल्याप्रमाणे की दोन हप्ते डायरेक्ट तुमच्या अकाउंटला येणार आहेत, तर ताईंच्या अकाउंटला तीन हजार रुपये आलेले आहेत. तो आनंद आहेच. त्यामुळे त्यांचा आनंद पाहून आता इतर महिलाही त्यांचेही होप्स वाढलेले आहेत, त्यांनाही लवकरच पैसे येतील आणि मुख्यमंत्री साहेब तर उद्या आपल्या बदलापूर शहरात येतच आहेत, तर नक्कीच ही आपला भाऊ आपल्या शहरामध्ये येते, सगळ्या बहिणींना आतुरता आहे. नक्कीच जर राखी बांधण्याचा त्यांना चान्स मिळाला तर नक्कीच त्या बांधून त्यांचा त्यांना धन्यवाद देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतील, एवढंच मी सांगू इच्छिते. धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी अनेक महिला आहेत, तर तुमच्यापैकी कोणी कोणी फॉर्म भरलेला आहे लाडकी महिला योजनेचा? तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे मग आता लक्ष्मी तुमच्या सहकारी आहेत, मैत्रीण आहेत तुमच्या, त्यांना तो लाभ मिळालाय, मग तुम्हाला आता
झालेला आहे. हा, आम्हाला पण मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि मिळणार विश्वास पण आहे.
आणि आता विश्वास देखील पटलेला आहे. नक्कीच या लक्ष्मी गाधाडे यांना आपण विचारूया, जेव्हा ही रक्कम आली आणि घरात जसं तुमच्या पतीनं तुम्हाला सांगितलं की ही रक्कम जमा झालेली आहे, अनेक महिला आहेत, मैत्रिणींबरोबर हा सगळा आनंद शेअर केला का आणि ज्यांनी भरले फॉर्म त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया आल्या का?
हो, मी सगळ्यांना कॉल केले, ज्यांचे मी फॉर्म भरले होते त्यांना अप्रुव्हल आलेलं आहे, त्यामुळे त्यांना अगोदर त्यांनासुद्धा कॉल केला की तुम्हाला पैसे आले का, तर ते म्हटले की नाही अजून. मग त्यांना मी सांगितल्यानंतर ते सुद्धा खूप खुश झाले. ते म्हटले तू जर आमचा फॉर्म भरून दिला आहेस तर मग आम्हालाही नक्कीच पैसे येणार आम्हाला, कारण आमच्या मुख्यमंत्री साहेबांवर म्हणजे विश्वास आहे, तर त्या नक्की या योजनेचा लाभ प्रत्येक महिलेला घेता यावा हीच अ, अपेक्षा आहे.
धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद.
आपण पाहिलेलं आहे या ठिकाणी लाडकी बहीण योजना ही जी राज्य सरकारची योजना होती, या ठिकाणी या योजनेचा लाभ जो आहे तो या महिलेला मिळालेला आहे. लक्ष्मी गाधाडे असं या महिलेचं नाव आहे आणि तिच्या अकाउंटला तीन हजार रुपयांची जी रक्कम आहे, दोन महिन्यांचे जे हप्ते आहेत ते जमा झालेले आहेत. आपण एरवी कुठल्याही शासकीय योजनांवर विश्वास ठेवत नाही किंवा शासकीय योजना आपल्यापर्यंत वेळेपर्यंत पोहोचत नाहीत, वेळेत पोहोचत नाहीत, अशा प्रकारचे बरेच आपले शा शासकीय योजनांवरती आपले राग असतात, आपला कुठे ना तरी नाराजी असते. मात्र या महिलेला हा हप्ता आल्यानंतर, त्यातही त्या महिलेनं सांगितलं एक महिन्यापूर्वी त्यांनी अर्ज भरला होता जो रिजेक्ट झाला आणि त्यानंतर पुन्हा एकदा त्यांनी पाचच दिवसांपूर्वी हा अर्ज दाखल केला होता आणि पाच दिवसानंतर लगेचच दोन महिन्यांचे जे हप्ते आहेत ते त्यांच्या अकाउंटवर जमा झालेले आहेत. त्यामुळे नक्कीच बदलापूरमधील तमाम महिलांनी आशा सोडू नका, नक्कीच तुमच्याही अकाउंटवरती लाडकी बहीण योजनेचे हप्ते जे आहेत ते जमा होणार आहेत. या अनुषंगाने ही बातमी प्रसारित करण्यामागचा उद्देश हा आहे की शासकीय योजना कधीही लाभार्थ्यांसाठी किंवा जनमानसासाठी असतात आणि त्याचा लाभ हा प्रत्येकानं घेतला पाहिजे, कारण या ज्या योजना आहेत या आपणच दिलेल्या कररूपी पैशातून आपल्यापर्यंत पोहोचत असतात. त्यामुळं प्रत्येकानं जे जे या सगळ्या योजनांसाठी कॅलिबर असतात त्यांनी नक्कीच यासाठी अर्ज करणं गरजेचं आहे, ज्यातून तुम्हाला लाभ मिळेल. तुम्ही जर ही बातमी पाहत असाल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमचाही अनुभव, जर आमचे दर्शक यांच्यापैकी कोणत्या महिलेला जर हे हप्ते जमा झालेले असतील अकाउंटवर तर नक्कीच तुम्ही आमच्याशी संपर्क साधा आणि अशाच बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. मोहिनी जाधव, बदलापूर. त्याचबरोबर बदलापूरच्या दर्शकांना उद्याच्या स्वातंत्र्य दिनाच्या आधीच ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.